सोलापूरला गेली 8 दिवस त्यांची ट्रीटमेंट चालू होती व्यवस्थित आणि अजून पण चालू आहे. काल दुपारी एक 3-5 मिनिटासाठी हाड बंद पडलं, त्यावेळेला ती अफवा उठली होती, परंतु लगेच ते चालू झालं आणि आज ते स्थिरपणे आहेत. मी आता सोलापूरकडे निघतो आहे. सोलापूरला सांगोल्यातील प्रमुख 50 कार्यकर्ते आज एकत्र आम्ही याबाबत कशी प्रकृती आहे.
माजी मंत्री व ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांची प्रकृती कालही व्यवस्थित होती, आता तर त्याच्यापेक्षा जास्त सुधारणा झालेली आहे. आता ते व्यवस्थित व्हेंटिलेटर आज सकाळी काढलेलं आहे.
अच्छा.
आणि व्हेंटिलेटर काढलेलं आहे आणि आता ते सगळे अन्ननलिकेतली पाईप किंवा श्वासनलिकेतले हे दोन्ही काढलेलं आहे.
मोठं मोठं.
ते काढण्यासाठी त्या वयामुळं जरा अडचण येत होती असं डॉक्टरचं म्हणणं होतं, पण ते काही खरं त्यांच्या दृष्टीने झालं नाही. आता तर प्रकृती व्यवस्थित सुधारलेली आहे आणि लोकांनी त्याची दखल.
सर.